नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मराठी माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रसिद्ध भारतीय अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. लहानपणापासून त्यांना शिक्षणाची फार आवड होती. शिक्षण घेत असताना त्यांना जातीय भेदभावाला सामोरे जावे लागले. त्यांनी प्रसंगी वर्गाच्या बाहेर बसूनही अभ्यास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महार जातीतील मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले व्यक्ती होते. त्यांना कोल्हापूर संस्थानचे राजे छत्रपती शाहू महाराजांनी व बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेण्यासाठी सहकार्य केले. परदेशातून शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी ठरल्याप्रमाणे बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्याकडे नोकरी करण्याचे ठरवले. बडोदा संस्थानमध्ये एका मोठ्या पदावर नोकरी करत असूनही त्यांना हीनतेची वागणूक मिळत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या शिक्षणाचा उपयोग अस्पृश्य लोकांसाठी करण्याचे ठरवले.
देशातील रंजलेल्या गांजलेल्या व.
त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. त्यांनी भारतातील जातीव्यवस्था, उच्चनीचता कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी अनेक विषयावरील पुस्तकांचे लेखनही केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्नी रमाबाई यांनीही उत्तम सहकार्य केले. त्या कपाळाचं कुंकू हा आपला दागिना समजत. त्यांनी बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या शिक्षणात मदत केली. आपल्या भारत देशात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या डॉक्टर बाबासाहेबांनी घेतल्या आहेत. त्यांनी बॅरिस्टर बनून दलितांना हक्क मिळवून दिले. त्यांनी अनेक आंदोलने, सत्याग्रह केले. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाची राज्यघटना तयार करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास करून आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने घटनेचा मसुदा तयार केला. या कामी त्यांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक मेहनत घेतली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ही घटना देशात लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या कामी सिंहाचा वाटा होता. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो लोकांच्या उपस्थितीत बौद्ध धर्माची दीक्षा ग्रहण केली. दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. अशा या महान मानवास माझे कोटी कोटी प्रणाम.